पोलीस आहे ॲडिशनल एस पी साहेब प्राणसाहेब तहसीलदार साहेब आणि मन मनसर नगरपंचाचे साहेब आणि मनसरचे पी आय सगळे हजर होते सगळे हिंदुत्वादी कार्यकर्ते हजर होते याच्यामध्ये असा विषय निघाला की ते सध्या ते काम तात्पुरतं ते थांबवतात ते आम्ही हिंदुवादी कार्यकर्ते कोर्टात जातोय या विषयामध्ये तात्पुरतं जे पडायला स्ट्रक्चर लागले त्याला ते तात्पुरती डागडुची करतात ते पण ते काम त्यांनी सिओसाहेबांनी सांगितले की ते आम्ही थांबवतोय म्हणून असं त्यांनी आम्हाला साहेबांसमोर शब्द दिलेला आहे तर याच्यात आता कुठलाही हिंदू मुस्लिम किंवा कुठलाही काही विषय नाहीये आणि नसणार आहे पुरातत्व खात्या का आम्ही मागणी केलेली आहे साधारण त्यांच्या सोयीनुसार पुरातत्व खातं आणि कलेक्टर साहेबांचे काही वरिष्ठ अधिकारी ते इथं तपासणी कामी येणार आहेत संवेदनशील परिस्थिती असताना इथे जिल्हाधिकाऱ्यांनी यायला हवं होतं का शंभर टक्के शंभर टक्के काय मी आता साहेबांना विनंती करणार आहे का साहेब तुम्ही इथं फार मोठा संवेदनशील विषय आहे तर तुम्ही इथं यावं अशी आमची त्यांना एक परत विनंती राहणार आहे तुम्ही येऊन इथं पाणी करून जावं कोर्टात तक्रार दाखल कोर्टात ऑलरेडी आम्ही गेलेलो आहे त्या संदर्भात कोर्ट काय जे निर्णय देईल त्यावर पाहूया तुम्ही सुरुवातीला म्हणलात की हे दर्गा नाही आहे मात्र ज्या पद्धतीने पाहिले की नगर परिषदेचा जो निधी मंजूर झाला तो दर्ग्या म्हणूनच झाला आणि त्याच्या ठिकाणी डागडुजी सुरू आहे आता दर्ग्याचं तिथं तुम्ही बी आता समज सगळे पत्रकार तिथं होते तुम्ही पाहिले तिथं दर्ग्याचं तुम्हाला काय अस्तित्व दिसलंय का आता तिथं दर्ग्याचं काय अस्तित्वच नाहीये तिथं जे स्ट्रक्चर आहे तर ते एक हिंदू पद्धतीप्रमाणे आहे आणि जे खाली जे जे स्ट्रक्चर आहे ते पण हिंदू पद्धतीप्रमाणेच आहे म्हणजे तुम्ही बी पाहिले ते तर हे सगळं असं आहे आता हे मंत्र्याचे शिव काय करतात हे कसा निधी कुठं वापर करतात हे त्याचा आता ते त्यांनाच विचारावं हो ला लागेल याच्यामध्ये अजून एक गांभीर्य आहे की ते काम चालू असताना तिथे जो कामगार होता तो त्याच्या खाली दबला असता मेला असता तो थोडक्यात वाचला हे सगळं काम सुरू असताना कुणाची देखरेख होते आणि कुणाचं काम आहे आता हे आता जे हे तुम्ही नगरपंचायतचे जे शिव सीओ त्यांना विचारलं पाहिजे कारण हे त्यांच्या देखरेखेखाली आहे त्यांनीच निधी दिलाय आहे नगरपंचायतनी त्यांचंच काम आहे तुम्ही त्यांना विचारा उद्या तो